गावसवाडो म्हापसा येथे पालिकेनं बांधलेले सार्वजनिक शौचालय मागील 5 वर्षे जीर्ण अवस्थेत आहे. या परिसरातील महिला वर्गाला यामुळे अडचणींचा सामना करावा लागतोय.
पळय, हांव हांगा येयल्लो आसा एके घरान आमच्या म्हापसा गांवसवाड्यान. हे जे लोक आसा आमचे, जे आमी म्हणटा अंडर प्रिविलेज आसा, हेंकां सगळ्यान पयलीं म्हणजे कितें मदताची गरज आसता. सरकाराची, आमची, सगळ्यांचो प्रतिसाद जाय पडटा. तुमी पळयला हे जे आयज टॉयलेट जे पळयल्ले पळयता तुमी, हे मुन्सिपाल्टीन बांदलेले 5 वर्सां पयलीं. तुमी पळयता की हे 5 वर्साचो जो गॅप आसा मुन्सिपाल्टीचो आनी लोकांचो मदलो जो कनेक्ट आसा तो खंय तरी तुटलेलो आसा. कम्युनिकेशन हांगा मदीं कांयच दिसना असो आसा. म्हणजे एकदां जेन्ना तांकां मतदान जाय तेन्ना तेंचे कडेन येयले, तेंचे कडेन प्रॉमीस केलें आनी तेजे मागीर नाच जाले. सो ही जी पद्दत आसा ही आमचे एक्चुली डेमोक्रेसीची एक हत्या. आनी डेमोक्रेसीन अशें आसता की जे आमचे पब्लीक जे आसा, पब्लिकाचो प्रॉब्लम कितें आसा हें जाणूंक जाय म्हणूनच तर आमी निवडून दितात लोकांक. हो जो कंडिशन तुमकां दाखयता टॉयलेटीचो, मातशें ह्या खंयचोय मनीस सोड, जनावर सुद्दां ह्या टॉयलेटीन टॉयलेट यूज करपाक वयचो ना. ह्या तुमी प्रत्यक्ष पळोवंक शकता हो जो फ्लोर कसो आसा मोडलेलो, सगळो टोटल क्रॅक जाल्लो आसा. ही जी भिंत आसा ती सगळी निकळून भायर येयल्ली आसा. हांगा एक गॅप क्रिएट जाला मदीं, पळया हांगा टोटल एक फुटाचो असो गॅप क्रिएट जाल्लो आसा. आतां म्हाका सांगा की ह्या असले अवस्थान मनशान कशें आपले जे नेचर्स कॉल आसा ताका अटेंड करचो, आनी हे नेचर्स कॉल जे आसा एटेंड करता करता जर हे सगळे कोसळून आंगार पडले तर कोण जबाबदार आसा?
तेंच्यांनी मुन्सिपालिटीक सांगलें?
हय, मुन्सिपालिटीक तेंच्यांनी कितें म्हणटा आफ्टर एवरी इंटरवल तांकां इन्फॉर्म केल्लें आसा. पूण हांव तुमकां सांगता, थोडे लोक अशे आसता जे बरोवन दिवंक शकना कित्याक ते शिकिल्ले नासता. पूण त्या लोकांक सुद्दां एक प्रोविजन आसूंक जाय कायदेशीर की ओरल ओ वर्बल तांचे जे क्वेरीज येयल्ले आसा ताका अटेंड करची असली सरकार आयज आमकां गरज आसा. पूण ह्या तुमी पळयता की हे हेजी कंडिशन पळया, तांकां टॉयलेटीक सरकार म्हणटा ओपन डिफिकेशन ना म्हणून, ओपन डिफिकेशन क्रिएट जाता जेन्ना असलो टॉयलेट वापरचो पडटा, जेन्ना मनशाक मजबुरी येता तेन्ना ताका भायर वचून ओपन डिफिकेट करचो पडटा. ह्या सरकार फक्त हे प्रत्येक वस्तू जे तुमी घेता, सॉफ्ट ड्रिंक, कोल्ड ड्रिंक, तेल, हे सगळ्यांचेर हे लोक पयशे फारीक करिता. नाजाल्यार ते GST तेजी काडा आनी मागीर ताका सवाय आमकां दिया. जर आमचे कडल्यान घेता तर आमकांय एक्सपेक्ट आसा की आमकां सरकार फॅसिलिटीज दितले आनी आमचो हक्क आसा तो, पूण तो हक्क खंय तरी मेळ्ळो गेलो ना हेंकां.
वो संडास हमारा बांध को दिया था म्यूनसिपालिटी ने, वो है ना क्या हुआ, अभी गिरने को चालू हुआ, पूरा ये होके छोड़ा, कुछ भी ये नहीं है. हम कितने बार जाके म्यूनसिपालिटी में ये किया हमारा लड़का ने, लेकिन नहीं ये कर रहा हूँ.
अच्छा, आप कितने साल से यहाँ पे रहते हैं?
इधर हो के हम अभी 30 पे 5 बरस होने को आया.
30 से 5 बरस. आपका वोटिंग है यहाँ पे?
हाँ, वोटिंग है.
ओके, सो म्यूनसिपैलिटी ने कभी बांधा था ये?
ये अभी 5 बरस हो गया लगता. साल के बरस, हाँ, 5 साल होने को आया.
5 बरस. खराब होना कभी चालू हुआ?
तभी करे एक साल 1.5 साल में ही खराब चालू हो गया.
तभी चालू हुआ.
हाँ, चालू हुआ.
सो उसके बाद म्यूनसिपैलिटी को बोल दिया आपने?
हाँ, बोला लेकिन नहीं सुना, हम चुप रहा, गया नहीं.
काउंसलर को बोला था?
हाँ, काउंसलर के पास गया था, लेकिन वो भी नहीं हमको लगाया, तो हम क्या कर सकता.
अच्छा, अभी इस कंडीशन में कितने साल से है ये?
अभी अभी 3 साल हुआ हो.
ऐसे ही है?
ऐसे ही.
ओके, यूज़ करते हैं आप लोग ये?
नहीं नहीं, हम लोग ऊपर जाते हैं.
अच्छा.
ऐसे ही रखा.
टॉयलेट नहीं है करके?
हाँ, टॉयलेट नहीं करके.
ओके। घर खुद आपका ही है?
हाँ, खुद का.
खुद का घर है आपका?
हाँ, खुद का घर.
अच्छा, अभी क्या क्या चाहते हो?
वही थोड़ा अच्छा करके देना मांगता नहीं, समझना मांगता नहीं, गरीब लोग को थोड़ा करके दिया तो अच्छा करके देना नहीं. कुछ चीज किया नहीं हो, बोल बोल के आया हम कितने बार, क्या बोलने का भी, जाने को भी अच्छा नहीं लगता नहीं बार बार.
म्हाजे नोटिसीकूच ना तेका म्युनिसिपालिटीन बांदून दिला म्हणून. आयज तुमच्या मार्फत म्हाका हें कळ्ळां आनी तेंच्यांनी केन्ना म्हाका अशी कंप्लेन बी करूंक ना की तो टॉयलेट जो आसा पळय तो मोडला किंवा डॅमेज जाला बी, अशें केन्नाच म्हाका सांगूं ना. इवन कंप्लेन सुद्दां मुन्सिपालिटीन जर केल्या, म्हाका जर कॉपी बी धाडलेली जाल्यार हांव तेचेर चवकशी करतलो आशिल्लो आनी जें कितें बेनिफीट मेळटलें आशिल्लें तें हांव तांकां करून दितलो आशिल्लो. ना जाल्यार सुद्दां हांव म्हाज्या मार्फत सुद्दां करून दितलो आशिल्लो, पूण म्हाज्या नोटिसीक येवकूच ना तो.
पूण तेंचें म्हणणें आहा की तेंच्यांनी बरेचशे वेळा कंप्लेनी मुन्सिपालिटीनी केल्यो, तुमकां स्वता खंय तर तेंच्यांनी येवनूय सांगलें आसा अशें ते म्हणटात.
ना, म्हाजे नदरेक ना तितलें.
पूण आतां
टॉयलेटी बद्दल म्हाका कांयच खबर ना, बाकीच्यो गोश्टी जाल्यार ते येताले.
पूण तुमकां कितें दिसता, मुन्सिपालिटी तर्फे जो टॉयलेट बांदून दिला तर कितें सब क्वॉलिटी काम अशें कितें दिसता? कित्याक 5 वर्सां जावना आनी विदीन 5 वर्सां भितर एकदम बेकार कंडिशन दिसनाक येता.
आतां कितें जाता, मुन्सिपालिटी मार्फत करून दिलें किंवा सरकारा मार्फत करून दिलें, तेचेर कोणाचें हें नासता न्हू, वर्चस्व नासता. ते कितें बांदतात, कितें करतात तें आमकां खबर नासता. आनी शेवटी टॅक्निकल मॅन जो आसा तो सर्टिफाय करता, बाबा जाला तो म्हणून, कळ्ळें.
आनी तेची लायफ कितें आसता कितें आसता तें अशें कोण तें दिना दिसता. लायफ बाबा 10 वर्सां येतलो, हें येतलो बी अशें काण सांगना ते.
आतां तो यूज करपाच्या कंडिशनान ना, तांकां खंय तरी भायर वयचें पडटा शौचालय करपा खातीर. सो आतां एज अ कावन्सिलर तुमी कितें स्टेप घेतले हेचेर?
हय, म्हाका तेंच्यांनी <clears throat> complain केल्या ती कॉपी हाडून दी, त्या प्रमाणे हांव हें करता, चवकशी करता.